स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे देसी वाईब्स अस्सल मराठी. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आम्ही गेलो होतो अप्पू घर या ठिकाणी, मुलांना घेऊन फिरायला गेलो होतो. तर इथे एंट्रीसाठी तिकीट काढावं लागतं. तर मोठ्या माणसांकरिता 100 रुपये असे प्रत्येकी एंट्री फी आहे तिथे व लहान 3.5 फुटाच्या वरती लहान मुलांसाठी 50 रुपये फी आहे एंट्री फीज. फक्त एंट्रीचे इथे फीज आहेत. व आतमध्ये जेव्हा हे अप्पू घर या ठिकाणी हे मस्त आहे, बाहेरून खूप छान दिसत होतं हे. तर इथे तिकीट दाखवून आपल्याला आत जावं लागतं. तर आतमध्ये इतकी जास्त गर्दी नव्हती, शाळेच्या सहली वगैरे येतात इथे भरपूर. मुलांसाठी छान छान राईड्स वगैरे आहेत इथे भरपूर. भूत बंगला हे आपण बघू शकता, इथे खूप राईड्स वगैरे आहेत इथे, वेगवेगळे पाळणे वगैरे. संध्याकाळच्या वेळी खूप छान वाटतं इथे, पण आम्ही गेलो होतो दुपारच्या वेळेस, त्याच्यामुळे जास्त गर्दी नव्हती इथे. खूप छान वाटत होतं या ठिकाणी. तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक राईडसाठी वेगवेगळे तिकीट काढावं लागतं. प्रत्येक तिकिटांची प्राईजही वेगवेगळीच आहे तशी. तर आम्ही पहिले आतमध्ये गेलो व कोणत्या ठिकाणी कोणती राईड्स वगैरे काय आहे हे बघून घेत होतो आतून पहिले. त्याच्यानंतर मग कोणती राईड्स मुलांसाठी कशामध्ये त्यांना बसायचं होतं वगैरे विचारून मग तिकीट काढायचं होतं. आत प्रत्येक ठिकाणी प्रत्येक राईडसाठी वेगवेगळं तिकीट काढावं लागतं. प्रत्येकाची प्राईजही वेगवेगळी आहे तशी, पण छान आहे हे, मोठं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता इथे कोणकोणत्या राईड व प्राईजही आहेत त्याच्या इथे लिहिलेल्या. भरपूर राईड्स आहेत मुलांसाठी इथे. मुलांसाठी खूप छान आहे हे. बरेच दिवसापासून कुठे बाहेर जाणं झालं नव्हतं मुलांसाठी, त्याच्यामुळे मग आज आम्ही इथे गेलो होतो. शाळेच्या या ठिकाणी पिकनिक्सही आल्या होत्या. जास्त गर्दी नव्हती. एक शाळेची एक पिकनिक आली होती, ते मुलं होते बाकीचे, पण बाकी इतकी गर्दी नव्हती. दुपारच्या वेळेस होतो त्याच्यामुळेही जास्त गर्दी नसावी.
तर इथे आतमध्येही खूप छान व्यवस्था आहे खाण्यासाठी, लहान मुलांसाठी वगैरे पाणी वगैरे व्यवस्थित आहे इथे. आतमध्ये छान मॅनेजमेंट आहे. तर आपल्याला जेवणही भेटतं, नाश्ताही भेटतो, म्हणजे छान आहे आतमध्ये व्यवस्थित. छोटे छोटे हॉटेल्स टाईप छोटे आहेत तिथे. तर तुम्ही काही खायला न घेताही जाऊ शकता इथे. जेवणही आहे व्यवस्थित वगैरे तिथे. छोटंसं हे बघू शकता तुम्ही, जे समोर आहे हे हॉटेल्स टाईप आहेच आहे आतमध्ये. तर आम्हाला असं वाटलं होतं की इथे खायला वगैरे काही नसेल, त्याच्यामुळे आम्ही बाहेरून येतानाच आतमध्ये थोडंसं खाऊनच आलो होतो आतमध्ये. तर आतमध्ये येऊन बघितलं तर व्यवस्थित खाण्याची वगैरे सोय आहे आतमध्ये. तर इथे फिश स्पा म्हणून वगैरे आहे, इथे मसाज वगैरे भेटतो छान, आईस्क्रीम्स वगैरे आहेत, बघू शकता तुम्ही. खूप छान आहे आतून हे ॲक्च्युली. इथे थिएटर टाईप आहे ते, मूवीज वगैरे लहान मुलांसाठी, ॲनिमेशन वगैरे जे काही असतात लहान मुलांच्या मूवीज ते इथे दाखवले जातात आतमध्ये, सिनेमॅटिक. हे खूप छान पाळणे वगैरे उंच उंच आहे तिथे, बघू शकता तुम्ही. लहान मुलांसाठी खूप काही गोष्टी आहेत इथे व्यवस्थित छान, बघू शकता तुम्ही किती छान आहे आतून. मुलांनाही खूप आवडलं इथे, एन्जॉय केलं त्यांनी इथे खूप. फक्त एकच गोष्ट आहे की प्रत्येक राईड्सला वेगवेगळे पैसे, तिकीट्स काढावे लागतात इथे. पॅकेजही आहेत इथे. आपण एक पॅकेजमध्ये प्रत्येक राईडसाठी एक पॅकेज घेऊ शकतो. 500 वगैरे काहीतरी आहेत त्याचे. तर तुम्ही एक पॅकेज घेतलं, एंट्रीच्या आतमध्ये तिकीट असतं तिथे, त्यांच्याकडून पॅकेज भेटतं ते 500 रुपये वगैरे काहीतरी पॅकेज आहे ते. त्याच्यामध्ये प्रत्येक राईड्स वगैरे तुम्ही त्या एन्जॉय करू शकता तुमच्या लहान मुलांसाठी.
इथे भूत बंगल्याचं वगैरे काहीतरी आहे. आतून आम्ही नाही बघितलं. ॲक्च्युली आम्ही तिकीट काढायला जेव्हा गेलो तेव्हाच नेमका लंच ब्रेक झाला त्यांचा आणि आम्हालाही खूप वेळ लागेल याच्यामुळे नाही काढलं आम्ही. मग परत लंच टाईम झाला तर आम्ही इथे भूत बंगल्याचं कॅन्सल केलं, मग बाहेरूनच बघितलं हे. बाकीच्या राईड्स त्यांना मग बघायला दिल्या. मुलांना भूताचे वगैरे खूप आवडतात. माझ्या मुलांना ॲक्च्युली विवान आणि क्रिशाला, त्यांना भूताचे मूवीज वगैरे कार्यक्रम ते बघतात. त्याच्यामुळे हे त्यांना आतून पाहायचं होतं, पण ते बंद झालं ॲक्च्युली आम्ही गेलो तेव्हा. लंच ब्रेक झाला त्यांचा, त्याच्यामुळे ते राहून गेलं. पण बाहेरूनही असं हे असं होतं, आतूनही थोडंसं होतं. शाळेची मुलं ती बघून गेली, तिथे सांगत होते आम्हाला छान आहे म्हणून आतूनही. तर हे असं आहे, बघू शकता तुम्ही. खूप छान आहे, स्वच्छ आहे, मोकळं आहे वातावरण. इथे प्राइजेस व प्रत्येक राईड्सची नावं लिहिलेली आहेत इथे. बाईक राईडवरती बसायचं होतं, तर बाईक राईडसाठी आम्ही थांबलो होतो. तिकीट काढायला गेले होते हे मिस्टर माझे, त्याच्यामुळे वाट बघत होते आम्ही. तर त्यांना थोड्या वेळापुरतं बसवलं फक्त. ह्याची तिकीट काढून आल्यानंतर आम्ही राईड घेतली मुलांसाठी. तर असे वेगवेगळे प्रकारचे आहेत इथे राईड्स, खूप छान. तुम्ही जाऊ शकता वीकेंड्सला वगैरे, छान आहे. मी कधी गेले नव्हते इथे याच्या आधी, पहिल्यांदाच आलो होतो आम्ही इथे. मी नाव ऐकलं होतं याचं, पण पाहिलं नव्हतं कधी, त्याच्यामुळे मग इथे गेलो होतो. मुलांसाठी छान आहे हे. तर इथे क्रिशा आणि विवान बसले होते, त्यांना बाईक राईड ही घ्यायची होती, तर त्यांना ह्याच्यावरती बसून एक राईड घेतली.
तर बाईक राईडनंतर मुलांना ट्रेनमध्ये बसायचं होतं. या लहान मुलांची ट्रेन होती, तर याच्यामध्ये त्यांना बसायचं होतं. तर ह्या ट्रेनमध्ये आम्ही त्यांना बसून एक राईड घेतली. याचीही छान वाटत होतं हेही बघायला. खूप छोटीशी ट्रेन आहे, लहान मुलांसाठी खूप एन्जॉय करतात त्याच्यामध्ये ते. तर बघू शकता तुम्ही. तर हेही तिथे टावर आहे, खूप छान वाटत होतं तेही बघायला. तर त्याचाही मी छोटासा व्हिडिओ घेतला. त्याच्यानंतर आम्ही मुलांना ह्याच्यामध्ये ह्या छोट्या स्विंगमध्ये बसवलं होतं. क्रिशा बसली ते ॲक्च्युली याच्यामध्ये, विवान नव्हता बसला. त्याच्यासाठीही तो थोडासा मोठा आहे, त्याच्यामुळे त्याला ह्याच्यामध्ये नाही बसू शकत आपण. तर क्रिशा याच्यामध्ये बसली होती, तिच्यासाठी हे सुटेबल होतं. तर तो तिच्या मागे सोबत तिच्या धावत होता. तर बघू शकता तुम्ही, लहान मुलांसाठी खूप छान छान राईड्स आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद व चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.